नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज आलेलो पुसेगाव ठिकाणी. अं, दिनांक सत्तावीस तारखेला हिंद केसरी मैदान आहे आणि त्या मैदानात थोडं त्या ठिकाणी आपल्या सोबत ट्रस्टी जे आहेत अध्यक्ष, त्यांच्याकडून थोडं आपण जाणून घेणार आहोत. त्या इथून या ठिकाणी आलोय, पाहूया आपण जरा या मुलाखतीच्या माध्यमातून कसं नियोजन आहे सत्तावीस तारखेचं. या. नमस्कार मित्रांनो, आपण आता सेवागिरी मंदिर पुसेगाव ऑफिसमध्ये आपल्यासोबत या ठिकाणी सेवागिरी देवस्थान ट्रस्टचे चेअरमन माननीय सुरेश सर्जेराव जाधव साहेब आहेत आणि या ठिकाणी विश्वस्त आहेत. तर साहेबांना थोडक्यात जाणून घेतो, साहेबांना गडबड आहे जरा एक पाच मिनिटं. साहेब नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल, ज्या अखंड महाराष्ट्र किंवा भारतामध्ये ज्या मैदानात चर्चा असते, आपलं सेवागिरी रथोत्सव यात्रेनिमित्त हिंद केसरीचं मैदान आहे सत्तावीस तारखेला, तयारी कुठपर्यंत झालेली आहे आणि कशा प्रकारे नियोजन आहे?
हम्म. सेवागिरी महाराजांच्या पुण्यस्मरणानिमित्त जे यंदा बैलगाडी अशी जंगी शर्यत आहे त्याची जवळजवळ तयारी आमची पूर्ण होत आलेली आहे आणि ह्या वेळेला आम्ही बक्षिसाची रक्कम दोन लाख सत्याहत्तर केलेली आहे. त्याचप्रमाणे द्वितीय एक लाख एकाहत्तर हजार आहे, तिसरं बक्षीस एक लाख एक्कावन्न हजार आहे, चौथं एक लाख पंचवीस हजार आणि पाचवं एक लाख, सहावं पंच्याहत्तर हजार, सातवं पन्नास हजार, आठवं चाळीस हजार, नववं तीस हजार आणि दहावं वीस हजार याप्रमाणे आहे.
अं, साहेब, अं, गेल्या वर्षी म्हणजे आपण एक लाखापर्यंत असायची, परंतु यंदा वाढ झाली बक्षिसामध्ये. क- कशा प्रकारे निर्णय झाला, एवढी बक्षीस देण्याचा निर्णय कसा घेतला गेला?
नाही, आमचं हिंद केसरी आहे आणि आम्ही शक्यतो ही शेतकऱ्यांचं यात्रा आहे.
बरोबर.
ब आणि आता जे पशुधन वाढीसाठी आणि आपली महाराष्ट्राची जी संस्कृती आहे, शिवाय शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी सेवागिरी महाराजांनी ही यात्रा भरवलेली आहे. म्हणून निर्णय ही पारितोषिक वाढवून शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठीच हा ठिकाणी निर्णय झाला.
नक्कीच साहेब, मैदानातली रूपरेषा कशी असेल, प्रेक्षकांना काय आव्हान असेल तुमच्याकडून, ट्रस्टकडून?
नाही, यंदा आपण पंधरा फाट्या केलेल्या आहेत, त्यातल्या बारा फाट्या आपण वापरणार आहे. कुठ सर्व काही पारदर्शक पद्धतीने या ठिकाणी चालणार आहे.
नक्कीच.
स्क्रीन वगैरे चार पाच लावलेले आहे, ड्रोन आहे, शिवाय लाईनवरूनच त्या ठिकाणी निर्णय दिले जाणार आहेत.
दिलं.
कुठल्याही पद्धतीचा ड्रॉ वगैरे सुद्धा या ठिकाणी विश्वस्त मंडळच काढणार आहे आणि कोणाला सुद्धा त्या ठिकाणी पुसेगावची गाडी सुद्धा न पळण्यामुळं या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं त्यात पार्सलिटी झाला असं लोकांना जाणवणार नाही.
नक्कीच मित्रांनो, या वर्षी एक ऐतिहासिक निर्णय झाला पुसेगाव नगरीमध्ये की गावच्या नावावरती किंवा गावचा बैल मैदानामध्ये पळणार नाही, जेणेकरून कुठल्याही प्रकारे पासलिटी, जसं आता अध्यक्षांनी सांगितलं आपल्याला की कोणाच्या मनात शंका नको म्हणून यंदा मोठा निर्णय घेतला जाणार. प्रेक्षकांना काय सूचना असतील किंवा आव्हान असेल तुमच्याकडून?
प्रेक्षकांनी ह्या बैलगाड्या शर्यतीचा एक चांगल्या प्रकारे आनंद लुटणं आवश्यक आहे आणि त्यासाठी शिस्त महत्त्वाची आहे. काही दुर्घटना घडते त्या घटना घडू नयेत ह्यासाठी प्रेक्षकांनी सावधगिरी बाळगली पाहिजे. त्या ठिकाणी त्यांना शारीरिक किंवा वित्तहानी झाली तर ते ट्रस्टही किंवा कोण ग्रामस्थ जबाबदार नाहीत. त्यामुळे त्यांनी स्वतःहूनच जास्त काळजी घेतली पाहिजे. आम्ही या ठिकाणी दोन ॲम्ब्युलन्स ठेवले आहेत, कार्डियक पथक ठेवलेलं आहे, सर्व डॉक्टरांची सोय केलेली आहे. परंतु अशा गोष्टी होच नाही ह्यासाठी प्रेक्षकांनी काळजी घेतली पाहिजे आणि ज्या गोष्टीसाठी आपण हे करतोय मैदान त्याचा त्यांनी आनंद लुटला.
नक्कीच. अं, साहेब, पशुवैद्यकीय अं, पथक आपलं तिथं अवेलेबल असणार का?
पशुवैद्यकीय पदक पद पथकसुद्धा त्या ठिकाणी अवेलेबल आहे आणि सर्व बैलांचे फिटनेस सर्टिफिकेटसुद्धा आम्ही या ठिकाणी देवस्थान ट्रस्ट घेते.
अं, आतापर्यंत साधारणतः ऑनलाईन नाव नोंदणी आपली बा अकराशे नव्याण्णवची आहे. साधारणतः आता किती टप्पा पूर्ण झालेला आहे?
आतापर्यंत जवळजवळ सातशे साडेसातशेपर्यंत ते आकडा गेलेला आहे. आता प जवळजवळ पूर्ण उद्यापर्यंत ते पूर्ण होऊन जाईल.
नक्कीच. परवा दिवशी सर्वसमक्ष लाईव्ह लॉट जाहीर केलं जाणार आहे सव्वीस तारखेला.
जाणार.
अं, शेवटचा प्रश्न, बैलगाडी मालकांना काय सांगाल तुम्ही ट्रस्ट किंवा सेवागिरी देवस्थानच्या वतीनं?
बैलगाडी मालकांना की ते पशुधन या ठिकाणी पाळतात आणि एक चांगली गोष्ट आहे की पुढच्या दृष्टीनं, शेतकऱ्यांच्या दृष्टीनं आणि समाजाच्या दृष्टीनं ही पशुधन पाळणं गरजेचं आहे. ह्या शर्यतीसुद्धा आपण <clears throat> लोकांना त्यासाठी प्रोत्साहन म्हणूनच घेते. माझी बैलगाडी यांना विनंती आहे की बैलांना कुठल्याही प्रकारचे मार मार मारहाण होऊ नये, त्याला जखम होऊ नये किंवा त्याला काही ज्या स्टिरॉइडसारख्या गोष्टी आहेत किंवा नशाच्या गोष्टी आहेत त्या न पाजता या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं बैलांची तुम्ही एक काळजी घेतली पाहिजे आणि जोपासना अशीच चांगल्या पद्धतीने मुलांच्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं करत आहात तर त्याला त्या चांगल्या पद्धतीनंच पळवलं तर त्याची प्रकृती चांगली राहते.
मारहाण होईल. नक्कीच. साहेब, जाता जाता शेवटचा प्रश्न, तुम्हाला गडबड आहे. सकाळी मैदान आपलं सत्तावीस तारखेला किती वाजता चालू होईल?
सकाळी सातला चालू होईल आणि त्या दिवशीच आम्ही निकाल कसा फायनल होईल हे पाहिलेलं आहे.
फायनल.
जरी थोडा वेळ झाला तरी पूर्णपणे लाईटची व्यवस्था केलेली आहे.
नक्कीच साहेब, धन्यवाद, आप- आभार आहे.
ओके, चालेल.